नमस्कार माझ्या मित्रांनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर चालली आता दिवाळीची सुरुवात. ते मी अशी लाईटिंग केलेली आहे. ह्या घरामध्ये कसं गॅलरी नाही आहे, त्याच्यामुळं अशी लाईटिंग घरामध्येच खिडकीला केलेलं आहे. तर बघा किती छान वाटतं लाईटिंग दिवाळीची, खूप मस्त वाटतं. सुरुवात झाली दिवाळीला. आता मी बनवणार आहे मस्तपैकी बेसनाचे लाडू, तर ते पण तुम्हाला दाखवते. अशी लाईटिंग केलेली आहे. दिवाळीची सुरुवात झालेली आहे माझी. मस्त चमचम चमचम लाईट चमकती ना, तेच घेतलेलं आहे. तर मी तुम्हाला दाखवते. दिसतंय. 5 वाटी बेसन पीठ आहे. बेसन काय करायचं, पहिलं भाजून घ्यायचं. म्हणजे डायरेक्ट आपण काय करतो, काय काय लोक काय करतात, तूप टाकतात आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट बेसन टाकतात. तसं नाही करायचं. पहिलं बेसन भाजून घ्यायचं छान, आणि त्याच्यातलं जे कच्चं पण आहे ना ते निघालं की मग आपण तूप टाकायचं त्याच्यामध्ये. तर आता पहिलं छानपैकी भाजून घेऊ. गॅस एकदम फास्ट पण नाही करायचं, मीडियम ठेवायचं आणि छान भाजून घ्यायचं. आणि कढई पण कशी घ्यायची, असं खोलगट कढई घ्यायची. छान भाजून घ्यायचं आहे मस्त. बेसनमध्ये कसं असतं, बेसनमध्ये कसं आहे, असं कच्चं पण असतं ना, ते जर निघून गेलं तर त्याच्यामध्ये तूप टाकायचं आपण. खूप सोपी पद्धत आहे लाडू बनवायची. काय काय लोकांना असं वाटतं की खूप अवघड आहे लाडू बनवायचं, बेसन कधी भाजणार, हात दुखून येतं किंवा भरपूर असे प्रॉब्लेम सांगतात, पण काही प्रॉब्लेम नाही, एकदम सोपे लाडू येते. पहिलं छानपैकी भाजून घ्यायचं मस्त. काय काम करत करत आपले मस्त लाडू पण तयार करायचे. असे आपले लाडू छान तयार करायचे.
भाजायचं बेसन आणि मग नंतर ना त्याच्यामध्ये तूप टाकायचं. मी 5 वाटी बेसन घेतलेले. 5 वाटी बोलले कसं कळतं, म्हणजे कसं जे नवीन करणारे आहेत कशामध्ये मेजरमेंट घ्यायचं, तर आपलं मस्त वाटी घ्यायची, वाटीमध्ये बेसन घ्यायचं आणि टाकायचं. हे असं बेसन आता बघा खमंग वास सुटलाय बेसनाचा, छान वास सुटलाय बेसनाचा. बेसन छान भाजून घ्यायचं. काय नाही, दिवाळीचा फराळ म्हणलं ना खूप सोपी पद्धत आहे, पण करताना असं वाटतं खूप अवघड आहे. तर तसं काही अवघड वगैरे काही नसतं. हसत खेळत मस्त फराळ बनवायचा दिवाळीचा. एवढं वास सुटलाय ना घमघमाट, खूप मस्त वास सुटलाय. गॅस जरा बारीक करून टाकायचा आपला. काय सुट्टी आहेत, मस्त एन्जॉय करायचं, काहीतरी बनवायचं मस्त. चला तुम्हाला दाखवते कसं भाजलंय. असं भाजून घेतलंय बघा, हे असं भाजून घ्यायचं मस्त. आता मी तूप घेते, तर तूप वितळून घ्यायचं, नाही तर जास्त पडलं. आता हे आपली पळी आहे, पळी एवढं पहिलं टाकायचं तूप, जसं लागतं ना तसं टाकायचं. पळी आहे ना आपली, तसं घेऊन घेऊन तूप टाकायचं, म्हणजे कसं अंदाज कळतं आपल्याला. नाहीतर काय होतं, बेसन तूप सोडतं आणि मग ते लाडू वळता येत नाही आपल्याला. अजून टाकायचं होत नाही इथं. मंदाचे असं लाडू एकदम छान. 2 पळ्या घेतल्यात मी आता. हे तर आपलं बेसन कोरडं दिसतं, त्याच्यामुळं हे आहे ते टाकून घ्यायचं. लागल तसं तूप घ्यायचं. जसं जसं भाजत जाऊ ना आपण तसं तसं तेल सुटतं ह्याला, त्याच्यामुळं लक्ष द्यायचं, जास्त तूप टाकायचं नाही. अरे हे गॅस आपलं घाण होणारच, कारण कसं आता हे आपण बनवतो ना दिवाळीचा फराळ वगैरे, तर गॅस होणारच बंद घाण, तर एवढं टेन्शन घ्यायचं नाही. नाहीतर गॅस घाण होते, हे घाण होते, ते घाण. ती दिवाळी एन्जॉय करायचं, सांडलं तर सांड. असं मस्त भाजत भाजत आले बघा आपलं बेसन. छान भाजत आले आता. जसं जसं भाजत येईल ना तसं तसं मस्त सुगंध येतो.
बघा आपले आता आता बघा छान तूप सुटायला लागले आणि ओलसरपणा पण भरपूर आलेला आहे त्याला. हे बघा, भरपूर ओलसरपणा आलाय. तूप छान सुटायला लागले. आता एवढंच तूप घ्यायचं, बाकी असं जास्त तूप टाकायचं नाही. एवढंच तूप घ्यायचं, बाकी असं जास्त तूप टाकायचं नाही, नाहीतर लाडू नाही का वळता येत नाही. म्हणजे वळता येतात पण नंतर मग ते खाली बसतं. गोल गरगरीत लाडू जे असते ना तसं होत नाही. मुलीला खूप बेसनाचे लाडू आवडतात. बेसनाचे लाडू म्हटलं ना, दिवाळीमध्ये बेसनाचेच लाडू पाहिजे तिला. बेसनाचे लाडू करायचे, छान वाटतं बेसनाचे लाडू खायला. आणि कसं आपण जेवढं साखर आपल्याला लागतं तेवढं साखर जसं भाजत येतं ना तसं एकदम हलकं हात होतं. म्हणजे बेसन पीठ एकदम हलकं होतं जसं जसं भाजत येतं तसं.
छान बेसन पीठ सांडलंय पण भरपूर. आता फराळ बनवायचं म्हटलं की सांडा सांडी होणारच, त्यामुळं ते घाबरले. वाटते का दिवाळी? ऑक्टोबर हिट चालू आहे, ऑक्टोबर हिट. एवढी गरमी पडली बाहेर खूपच. आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी शिपडायचं, म्हणजे कसं टाळ्याला वरती चिटकत नाही लाडू आणि दाणेदार लाडू होतो. शिपडायचं म्हणजे टाळ्याला चिटकत नाही. आणि 2 मिनटं परत परतून घ्यायचं, म्हणजे जे वाफ असतं ना त्याचं निघून जातं. वाफ निघून गेलं की मग हे भाजून झालेलं आहे कंप्लीट बेसन. हे बघा तयार झालेलं आहे. दिसते का, दिसते का? कारण तवा कसा असं एकदम भाजून घेतलेलं आहे. आता आपण गार करायला ठेवून टाकायचं. बघा साखर वाटून घ्यायचं. पिठी साखर आपण लाडून बांधून घेऊ. गरम गरम मिश्रणमध्ये जर आपण बांधलं ना तर मग पूर्ण पाक तयार होईल त्याचा. त्याच्यामुळे हे गार होऊन द्यायचं. गार झालं ना मग आपण बांधून घेऊ. तर हवेला ठेवू. तर किती आपल्याला 10 ते 15 मिनटं लागले बेसन भाजायला. बेसन एकदम मस्त भाजलं. सुगंध तर त्याचा एवढा भारी सुटलाय ना अख्ख्या घरामध्ये.
तर असं वाटतं का सोसायटीमध्ये सुगंध सुगंध बेसनाचा झालेला आहे. खूप मस्त सुगंध. हाताला चटका लागस्तवर ठेवायचं नाही, एकदम कोमट झालं ना की मग बांधायला लाडू घेऊन टाकायचं. खूप छान लाडू बनतात. त्याच्यामध्ये तुम्हाला जर काजू टाकायचा असेल, बदाम टाकायचा असेल, किशमिश टाकायचा असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. आणि सजवासाठी पण काजू वगैरे, मनुके ते पण टाकू शकता. खूप छान आणि खूप मस्त लाडू होतात. आता मी तुम्हाला लाडू बांधून दाखवते, तर चला. तर आता मस्त मांडी घालायचं आणि मस्त लाडू बनवायला घ्यायचं. कोणाकोणाचं काय काय झालं कमेंट करून नक्की सांगा. कोणाची करंजी झाली, लाडू झाला, चिवडा झाला. मला फक्त अनारसे येत नाही, कसं बनवतं ते माहिती नाही मला, त्याच्यामुळे अनारसे नाही बनवत. पण हां, खायला छान वाटतं ते अनारसे, कारण मस्त ते एकदम नाही का असं तोंडात टाकलं की एकदम छान वाटतं. ते बनवता येत नाही मला अनारसे, त्याच्यामुळे बनवत नाही. जर असं खाऊ वगैरे वाटलं ना मला तर मग मी विकतचं आणते, विकतचं आणून खाते. आता भरपूर लोक आहेत की त्यांना बनवत असेल, जे ताई मावशी आहेत त्यांना पण अनारसे येत असेल, पण मला येतच नाही, जमतच नाही ते. कारण ते मगजमारी भरपूर असतं त्याचं, कारण ते तांदूळ धुवा, सुकवा, करा, मग ते होत नाही माझ्याकडून. जेवढं होतं ना मग तेवढं करते. तर आता लाडू मला आवडतात आणि माझ्या मुलीला आवडतात छोट्या, तर असं आवडतं म्हणून बनवते लाडू. बाकी असं घरामध्ये गोड असं कुणाला आवडत नाही, मीच फक्त खाते गोड वगैरे, असं जास्त करून कुणाला आवडत नाही. माझ्या मुलीला, माझी छोटी मुलगी ना, तिला खूपच गोड आवडतं, ती खूप खातील गोड, मग तिला आवडतं, मग त्यासाठी खास बनवावं लागतं. असे लाडू तयार करून घेऊ आता आपण. आपले असे मस्त लाडू झालेले बघा, छान लाडू झाले. चला आता आपण लाडू बांधून घेऊ सगळे. तर आपले लाडू मस्त बनवून झालेले आहेत, खूप टेस्टी आणि एकदम तोंडात टाकताच विरघळणारा लाडू असं बनवलेलं आहे. 10 ते 15 मिनिटात आपण बेसन वगैरे भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर न पिठी साखर, परत थोडंसं गार व्हायला, म्हणजे आपल्याला टायमिंग फक्त अर्धा तासात आपले लाडू मस्त तयार झालेले आहेत. फटाके फुटायला लागलेले आहेत, एवढे फटाके वाजायला लागले ना, भरपूर वाजायला लागले. आणि आपले बघा मस्त असे लाडू तयार.
कसे मस्त लाडू सुटलेत, वास पण एकदम छान येते लाडवाचा, खूप मस्त लाडू झालेले आहेत. तर बघा एकदम छान लाडू झालेले आहेत आपले, एकदम मस्त लाडू आहेत. तर आता मी तुम्हाला एक फोडून दाखवते मस्तपैकी. हां, हे आपला लाडू बघा, पिठी साखर एकदम आतपर्यंत गेलेले आहे, खूप म्हणजे खूप मस्त झालेले आहे. आणि आता मी देवाला पण ठेवलेले लाडू, तर मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते. एवढं छान लाडू झाले ना, म्हणजे सांगू शकत नाही, एवढे छान झाले लाडू, एवढे टेस्टी झाले. तर सोपी रेसिपी आहे, ज्यांना घरी बनवायचे, जेंट्स असतील लेडीज असतील, बिंदास लाडू बनवू शकता तुम्ही. एकदम परफेक्ट लाडू होत्यात. बिंदास लाडू करा आणि मस्त दिवाळी एन्जॉय करा. असं तोंडामध्ये ना आपण नाही म्हणतो कॅडबरी वगैरे खाल्लं कसं होतं, मन में लड्डू फुटा, सेम तसं वाटतं, एवढं टेस्टी लागते. तर सोपे लाडू आहेत, बनवून बघा, खूप टेस्टी लाडू होतात. आणि जर कोरडं वाटलं तुम्हाला तर थोडंसं 1-2 चम्मच तूप टाकून, 1-2 चम्मच तूप त्याच्यामध्ये टाकायचं आणि परत थोडंसं परतून घ्यायचं. खूप टेस्टी लाडू होतात, ते एकदा बनवून बघा. दरवाजाचा आवाज येते, एकदा बनवून बघा, एकदम मस्त लाडू होतात. तर हे बघा, एवढं छान वाटलं ना मला, खूप म्हणजे खूप मस्त लाडू वाटले. पण बघितलं ना करताना किती घाम येतं, खूप घाम येते. आणि एवढे टेस्टी लाडू झाले ना की असं वाटतं खातच राहावं. तर दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला आणि जर तुम्हाला लाडू बनवायचे असेल असेच, तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय, हॅपी दिवाळी.